अनेक वर्ष दर, दर जवळपास दहा बार पंधरा वर्ष झाली असतील दरवर्षी मी सिनखेड राजाला बारा जानेवारीला येथेच येते नवीन वर्षाची सुरुवात ई स्त्री शक्तीचा जागर करून आम्ही सगळे करतो आणि दरवर्षी इथे नतमस्तक होऊन एक नवीन ऊर्जेने आम्ही सुरुवात आम्ही सगळेच एकत्र तुम्हारे या ठिकाणी येऊन शासकीय पुढाकार लेनीची बातमतला होताय मात्र आज नेमकं त्याच दिवशी पंतप्रधान एक सगळ्या मुख्यमंत्री येत नाहीये लोकांचे भावना खूप जोडलेले आहे की शासकीय झाले पाहिजे आहे अत्यंत खूप चांगली आणि महत्वाची मागणी आहे मुद्दा किती वर्ष महा हा महाविकास आघाडीच सरकार असताना आम्ही निधी हा पाठवलेला होता आणि तो आम्ही सँक्शनही केला होता पण आता तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने जो हक्काचा निधी इथला होता जो पासही झाला होता महाविकास आघाडीच्या काळामध्ये तो दिलाही होता पण त्याची अंमलबजावणी या शिंदे त्या ट्रिपल इंजिनच्या या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून होत नाही आपण दरवर्षी या ठिकाणी कमी दिसते मला असं वाटत नाही पेरण्या शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत मला गर्दी कमी असं अजिबात वाटत नाही आज, आज बारा जानेवारीचा या ठिकाणी उत्सव असतो नरेंद्र मोदी नाशिकला येतात आणि काय काय प्रतिक्रिया मला असं वाटतं ते देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांनी कुठे जायचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि ते देशाचे प्रधानमंत्री आहेत पण महाराष्ट्र सरकारच्या वतीने त्यांनी जबाबदार मंत्री महोदय सकाळी लवकर इथे पाठवणार पाहिजे होते ही आमची अपेक्षा होती मला असं वाटतं माननीय जो कोणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असते मुख्यमंत्र्यांना तरी आलं पाहिजे अशी माझी आग्रहाची विनंती राहील राजकारण करतात तुम्ही बघताय महाविकास आघाडीच्या काळात विकास आराखड्यासाठी निधी आणला होता पण हे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्यांच्याकडून तुम्ही बघताय की ह्या समोर जो निधी द्यायचा होता त्याला त्या ज्या पद्धतीने जितका लवकर त्याला पाहिलं तो दिलेला नाही 我看到。